हाय मित्रांनो, आपण गणपती मंदिरामध्ये साप पकडायला आलो आहे. कॉल आला आहे. बघू आता कुठला साप आहे आणि मागे व्हिडिओ काढायला बायकोला घेऊन आलो आहे. बघूया आता आपण साप कोणता आहे तो.
आपल्या मनोरच्या गणपती मंदिरामध्ये आज साप निघाला आहे. तिथून आम्हाला कॉल आलाय. आता आतमध्ये जाऊन बघू कोणता साप आहे, कुठे आहे नक्की ते आतमध्ये जाऊनच बघू आपण. इथे मंदिराचं काम चालू आहे आणि इकडे जे घर आहेत ना तिकडे, हां तिकडेच वाटतं साप निघालाय.
तिथल्या वर्कर लोकांनी एक जुगाड केलेला, पायपाला पिशवी बांधून ठेवलेली आणि रात्रभर तसंच सोडलं, पण साप काही त्यात घुसला नाही. फायनली खूप शोधल्यानंतर आपल्याला एक बालडी मिळाली त्या सापाला रेस्क्यू करण्यासाठी. मी साप पकडायला जाईन तितक्यात तिथे एक काका आले आणि मला असं वाटतं का तेच साप पकडतील, पण जसा मी साप पकडायला जाणार तसे लगेच ते मागे गेले. गेल्या 3-4 दिवसापासून हा साप इथेच फिरत असल्याकारणाने त्याला मोकळी जागा भेटली नाही, त्यामुळे हा खूप चवताळलेला होता आणि खूप आवाज करत होता. हा साप दिसायला जरी शांत वाटला तरी खूप रागीट असतो आणि 2 ते 3 फूट उंचावर उडी मारून हा आपल्याला चावू शकतो. मित्रांनो, आपण आलो साप सोडायला. Russell's Viper आहे आणि फुल साईज आहे. त्यांनी काहीतरी खाल्लंय म्हणून त्याची पोट, त्याची साईज त्याची मोठी झाली. मराठीमध्ये या सापाला घोणस बोलतात आणि इंग्लिशमध्ये Russell's Viper आणि आपल्या लोकल भाषेमध्ये कांबळ्या.
आणि हा ॲग्रेसिव्ह असतो. शांत जवळ असं वाटतं खूप शांत राहतो, पण जवळ गेल्यानंतर अचानक उडी मारून बाईट करतो.
भारतात या सापाचे सर्पदंश सर्वात जास्त प्रमाणात असतात. याचे कारण असे आहे की हा आपल्याकडे कॉमनली भेटतो आणि स्वभावाने खूप रागीट असतो, त्याच्यामुळे कोण त्याच्याजवळ गेलं तर लगेच बाईट करतो. आणि हा एखाद्या कचऱ्यामध्ये किंवा पाल्या पाचोळ्यामध्ये राहिला तर सहसा दिसून येत नाही आणि चुकून आपला पाय वगैरे पडला तर लगेच हा साप बाईट करतो. काही लोक या सापाला अजगर समजून त्याला पकडायचा प्रयत्न करतात आणि आपला स्वतःचा जीव धोक्यात घालतात. मित्रांनो, आपण सापाला त्याच्या योग्य त्या जागी सोडलेला आहे. जर तुम्हाला हा साप कुठे आढळला तर त्याच्याजवळ जायचा प्रयत्न करू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.